नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी सरस्वती नायक, ओरिसा केओंझार येथे राहते. दोन हजार पंधरापासून मी भगवत धर्माचा एक भाग आहे. मी वेगवेगळ्या सत्संगमध्ये व हवनांमध्ये भाग घेत आहे. तेव्हापासून माझ्या आयुष्यात मी असंख्य चमत्कार अनुभवले आहेत. हा त्यापैकी एक आहे. सरकारी नोकरी मिळावी ही माझी आंतरिक इच्छा होती, पण अनेक वर्षापासून माझे प्रयत्न फोल ठरले होते आणि मी निराश झाले होते, थकले होते. अत्यंत अगतिक होऊन मी श्री अम्मा भगवानांच्या जुगल दर्शनात भाग घेतला व लहान किंवा मोठ्या कुठल्याही सरकारी नोकरीसाठी प्रार्थना केली. दर्शनानंतर थोड्याच दिवसात अत्यंत अद्भुतरित्या मला वसतिगृहात व्यवस्थापिकेच्या नोकरीचा प्रस्ताव आला. मला खूप आनंद झाला. ही नोकरी खूप चांगली होती, ज्याचा मी खूप आनंद घेत होते. माझ्या परिवाराचे सदस्यही माझ्यासाठी खूप खुश होते. इतका अद्भुत चमत्कार फक्त श्री परमज्योतींच्या कृपेनेच शक्य झाला होता. माझ्या प्रार्थना ऐकून माझी इच्छा पूर्ण केल्याबद्दल श्री परमज्योतींना माझी अपार कृतज्ञता. तुमच्या दिव्यचरणी मी सदैव आहे.